संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संग्राम देशमुख यांनी केली ऊस तोडणी कामगारांसोबत दिवाळी साजरी. हिंगणगाव बुद्रुक येथे ऊस तोडणी कामगारांना दिवाळी फराळ वाटप. प्रकाशाचा उत्सव म्हणून अवघा देश दीपावलीचा आनंद लुटत असला तरी अजूनही एखाद्या कोपऱ्यात या आनंदाची प्रकाश किरणे पोहोचलेली नाहीत, याची जाणीव ठेवून ऊस तोडणी मजूर व त्यांच्या लहान चिमुकल्या मुलांना दिवाळी सणाचे औचित्य साधत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख व ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख यांनी दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करून संवेदनशील नेतृत्वाची प्रचिती दिली. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की, ऐन दिवाळीत आपले घरदार सोडून शेकडो किलोमीटर दूरवरून आपल्या भागात ऊन, वारा, थंडीमध्ये ऊस तोडण्यासाठी आलेल्या इच्छा असतानाही प्रतिकूल परिस्थितीमुळे दिवाळी फराळपासून वंचित राहू नयेत व ऊसतोड मजुरांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी संग्राम देशमुख यांनी ऊस तोडणी कामगारांच्या मुलांना स्वतःच्या हाताने लाडू भरवला. यावेळी चिमुकल्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना त्यांच्या भावना सार्थक निर्देशित करत होत्या. यावेळी विश्व संग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी झुंजार आसबे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले, जनरल मॅनेजर केन मनोहर मिसाळ, हनुमंत कदम, अशोक साळुंके, चंद्रकांत मोरे, अमरदीप मोरे, सतीश यादव, विकास यादव, अजित यादव, विकास माने, वैभव कदम, शशिकांत यादव, ऊस उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी मजूर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करा.